नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि या अगोदर आपण Zakaas Recipesमध्ये आवळ्यापासून वेगवेगळे पदार्थ हे पाहिलेच होते आणि आज आपण बनवणार आहोत आवळ्यापासून आवळ्याचा मुखवास. आवळ्याचा मुखवास बनवण्यासाठी इथे मी पाव किलो एवढी आवळं घेतलेली आहे. या आवळ्यांवर छोटे छोटे डाग दिसत आहे, पण काही हरकत नाही, फक्त आपल्याला आवळे ही सडकी अथवा खराब अशी घ्यायची नाही. आता ही सर्व जी आवळं आहे तर मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. यामध्येच मी अर्धा बीटसुद्धा घालणार आहे. तर बीटाचे जे वरचे साल आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता आवळे आपल्याला किसणीने सर्वात अगोदर किसायचे आहे, पण किसताना जी बारीक बाजू आहे किसणीची तर त्याच्याने न किसता जाडसर बाजूने जाडसर असे हे आवळे किसून घ्यायचे आहे, कारण की आवळ्याचा मुखवास हा वाळल्यानंतर अजून तो आकाराने कमी होईल आणि जर आपण बारीक किसणीने जर हा आवळा किसला तर अशा वेळेस वाळल्यानंतर तो मुखवास अजूनच बारीक होईल आणि त्याचबरोबर त्याचा बारीक चुरासुद्धा होऊ शकतो. त्यामुळे इथे मी जाडसर किसणीने सर्व आवळे हे व्यवस्थित असे किसून घेणार आहे आणि त्याची जी बी आहे तर ती काढून टाकणार आहे. आवळा हा आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे कोणत्या ना कोणत्या मार्गाने रोज आवळा हा खाण्यात आला पाहिजे. त्यासाठी जर असे हे आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ जर बनवून ठेवले तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण ते आवडीने खाणार आहेत. आता आवळा हा किसून झालेला आहे. त्यानंतर जाड किसणीनेच आपल्याला बीटसुद्धा छान असं किसून घ्यायचं आहे. बीट या आवळ्याच्या मुखवासामध्ये घातल्यामुळे ह्या मुखवासाला खूप छान रंग येणार आहे, त्याचबरोबर बीटसुद्धा पौष्टिक असते. जर बीट नाही घातले तर आवळ्याचा जो मुखवास आहे तर तो वाळल्यानंतर काळपट रंगाचा दिसू शकतो. त्यामुळे लहान मुले खाण्यासाठी असा हा आवळ्याचा मुखवास चविष्ट असला तरीसुद्धा तयार होणार नाही. आवळा आणि बीट हे किसून झालेले आहे तर पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा एवढे आपल्याला रोजच्या वापरातले साधे मीठ घालायचे आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे काळे मीठ घालून घ्यायचे आहे. इथे चमचा मी सुरुवातीला छोटा वापरलेला आहे म्हणून मी इथे एक चमचा एवढे हे मीठ टाकताना तुम्हाला दिसत आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा भाजून घेतलेल्या ओव्याची जाडसर अशी पावडर घालून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीचा पोहे खाण्याचा चमचा आपल्याला इथे वापरायचा आहे. या चमच्याने 2 चमचे एवढी भाजून घेतलेली बडीशोपची पावडरसुद्धा घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता आपण इथे जे मीठ घातलेले आहे तर मिठाचे प्रमाण आपल्याला जपून वापरायचे आहे, कारण की आपण इथे दोनही प्रकारचे मीठ वापरलेले आहे. त्यातच आता मी भाजून घेतलेल्या जिऱ्याची जाडसर अशी पावडर एक चमचाही घालून घेणार आहे. आता हे सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडेसे असे आले किसून घालणार आहोत. आता जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये आल्याचा वापर केला नाही तरीसुद्धा चालेल आणि जर उष्णतेचा त्रास नसेल तर अशा वेळेस तुम्ही इथे आल्याचे प्रमाण थोडेसे असे वाढवू शकता. तर मी इथे अगदी थोडेसे असे आले किसून घालून घेतलेले आहे. आता आपल्याला हे जे सर्व पदार्थ आहेत तर ते हलके असे असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये फक्त मीठ हे थोडेसे जपून घालायचे आहे, पण बाकीचे पदार्थाचे प्रमाण थोडेसे कमी जास्त झाले तरीही काही हरकत नाही. सर्वात शेवटी ह्या सर्व चवींना बॅलन्स करण्यासाठी इथे मी 3 चमचे एवढी पिठी साखर घालून घेतलेली आहे. तर खडी साखर जी होती तर ती मिक्सरमधून दळून मी याची पिठी साखर केलेली आहे. जर तुमच्याकडे खडी साखर नसेल तर अशा वेळेस तुम्ही साधे साखरसुद्धा मिक्सरमध्ये दळून ती पिठी साखर यामध्ये वापरली तरी चालणार आहे. आता मी हलक्या हाताने हे सर्व मिश्रण जे आहे तर ते व्यवस्थित असे मिक्स करते आहे, म्हणजे सर्व पदार्थ छान असे एकजीव होतील. त्याचबरोबर बीटाचा रंग हा सगळ्या पदार्थांना अगदी एकसारखा लागला जाईल. हा मुखवास वाळवण्या अगोदर एकदा चव घेऊन बघायची आहे आणि जर तुम्हाला यामध्ये काही पदार्थ जर कमी वाटले तर ते पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. आता तयार झालेले हे मुखवासाचे मिश्रण 2 ताटांमध्ये मी पातळसर असे पसरवून उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. पण जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर अशा वेळेस तुम्ही फॅनखालीसुद्धा हे मिश्रण वाळवून घेऊ शकता. फक्त एवढंच की हे वाळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागणार आहे. आता हा जो मुखवास आहे तो 2 दिवस मी उन्हामध्ये वाळवून घेतलेला होता आणि इथे तुम्ही बघू शकता याला खूप छान असा रंग आलेला आहे आणि कुरकुरीत असा हा मुखवास वाळलेला आहे. मुखवास जर तुम्ही उन्हात वाळवणार असाल तर आपल्याला काही काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे आपल्याला या ताटांवर पातळ असा कपडा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे कोणतीही धूळ या मुखवासाला चिकटणार नाही. आवळ्याचा मुखवास तुम्ही घरात अथवा उन्हामध्ये कोणत्याही प्रकारे वाळवणार असाल तरीसुद्धा तुम्हाला तो कपड्यावर पसरवून वाळत न घालता ताटावर पसरवायचा आहे अथवा तुम्ही एखाद्या प्लॅस्टिक पेपरवर पसरवून वाळवून घेऊ शकता. हा मुखवास तुम्हाला पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित वाळवून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे तयार झालेला असा हा मुखवास तुम्हाला स्वच्छ, कोरड्या आणि हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे हा मुखवास वर्षभर सहज असा टिकेल. असा हा दिसायलाही सुंदर, चटपटीत, चविष्ट आणि पौष्टिक असा आवळ्याचा मुखवास इथे खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा असा मुखवास नक्की बनवून बघा आणि असा हा आवळ्याचा मुखवास तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आवळ्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही Zakaas Recipes चॅनलवर बघू शकता, त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीही देणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.